मित्रांनो, जर तुमच्यापैकी कोणाचं D Pharm, diploma in pharmacy किंवा bachelor of pharmacy B Pharm पूर्ण झालेला असेल आणि तुम्हाला इंडियन आर्मी अर्थात भारतीय सैन्यामध्ये ॲज अ शिपाई फार्मसिस्ट किंवा आर्मी फार्मसिस्ट म्हणून जॉईन करायचं असेल तर त्यासाठी एक भरती आलेली आहे, रिक्रुटमेंट आलेली आहे. तर लक्षात ठेवा, झोनल रिक्रुटिंग ऑफिस पुणे यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंटचे नोटिफिकेशन आलेलं आहे. रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे 12 मार्च 2025पासून 10 एप्रिल 2025च्या दरम्यान तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तारखांमध्ये काही बदल झालं तर www.joinindianarmy.nic.in या पोर्टलवरती त्या ठिकाणी ते जे काही अपडेट असेल तर ते देतील. पण आता रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे, तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, शारीरिक क्षमता चाचणीचे निकष काय असणार आहे, क्वालिफिकेशन काय हवं, यासाठी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, इंडियन आर्मी शिपाई फार्मा या पोस्टसाठी कोण अप्लाय करू शकतं? तर फक्त मेल कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. फिमेल कॅन्डिडेट अद्याप तरी या ठिकाणी अप्लाय करू शकत नाही आहेत. फक्त मेल कॅन्डिडेटसाठी ही रिक्रुटमेंट आहे. आता आपण माहिती घ्यायला सुरुवात करूया. लक्षात ठेवा, या ठिकाणी शैक्षणिक पात्रता काय आहे? 10+2 अर्थात 12वीनंतर diploma in pharmacy D Pharm आणि ॲग्रिगेट दोन्ही वर्षाचे मिळून तुम्हाला किमान 55% गुण असणं गरजेचं आहे. किंवा मग तुम्ही डिग्री झाला असाल बॅचलर ऑफ फार्मसी तर या ठिकाणी किमान 50% गुण असणं गरजेचं आहे. शिवाय तुम्ही स्टेट फार्मसी काउन्सिल, तुमचे रिस्पेक्टिव्ह राज्याचं जे स्टेट फार्मसी काउन्सिल आहे तिथं रजिस्टर फार्मसिस्ट असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये Maharashtra State Pharmacy Council register pharmacist असणं गरजेचं आहे. वयाची अट काय आहे? 19 ते 25च्या दरम्यान तुमचं वय असणं गरजेचं आहे. या ठिकाणी त्यांनी तारीख दिलेली आहे, कधीपासून कधीपर्यंत तुमचा जन्म असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, म्हणजे 1 ऑक्टोबर 2000 ते या ठिकाणी 1 ऑक्टोबर 2006पर्यंत तुमचं दोन्ही तारखा इन्क्ल्युझिव्ह आहेत. या दरम्यान तुमचा जन्म असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. आता या ठिकाणी हाईट क्रायटेरिया, चेस्ट क्रायटेरिया काय आहे बघा. जर तुम्ही महाराष्ट्र, गुजरात, दीव दमन वगैरे या सेक्टरमधून असाल तर या ठिकाणी तुम्हाला 167 सेंटीमीटर तुमची हाईट असणं गरजेचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी गोवा राज्यातून बिलॉंग करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला 165 सेंटीमीटर इतकी हाईट असेल तर चालू शकतं. चेस्ट किती आहे? 77 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे, विथ एक्सपान्शन +5 सेंटीमीटर असणार आहे. त्यानंतर पुढं बघूया आपण रिलॅक्सेशन काय आहे. तर हाईट त्याशिवाय चेस्ट वेटसाठी जे काही रिलॅक्सेशन दिलेलं आहे ते यांनी या ठिकाणी क्रायटेरियानुसार दिलेलं आहे. या ठिकाणी बऱ्याचदा असं होतं की जे आर्मीमध्ये त्यांचे पॅरेंट्स असतील, कोणाचे कोणाचे वडील वगैरे आर्मीमध्ये असतील किंवा रिटायर्ड असतील एक्स सर्व्हिसमन, तर त्यांच्यासाठी या ठिकाणी मार्क्समध्ये काही ॲडिशन भेटणार आहे तुम्हाला टोटल मार्क्समध्ये, ते दिलेलं आहे. स्पोर्ट्समनसाठी देखील काही मार्क्स एक्स्ट्रा मिळणार आहेत, त्याच्या डिटेल्स इथं दिलेले आहेत. आता आपण डिरेक्टली वळूया. NCC certificate असेल तरी देखील तुम्हाला मार्क्स मिळणार आहेत. आता या ठिकाणी जो सिलॅबस असतो त्यामध्ये काय असतं, तुमचा जो डिप्लोमाचा सिलॅबस असतो त्या बेसवरती बऱ्याचदा क्वेश्चन येतात आणि इन जनरल जे काही GK, maths वगैरे असतात या गोष्टीवरती पण विचारतात आणि mostly Indian, Pakistan border, China border, त्याशिवाय आपल्या आर्मी संदर्भातल्या बेसिक गोष्टी विचारत असतात. म्हणजे कुठलंही बुक खरेदी करण्याची गरज नाही आहे. बेसिकली तुम्ही जर तुमचे डिप्लोमाचे जे बुक्स आहेत त्या बेसिसवरती सगळ्या स्टडी केला तर तुम्हाला हा पेपर इझी जाऊ शकतो. ठीक आहे. बाकीच्या काही डिटेल्स आहेत, पेमेंट कशा पद्धतीने करायचा, फॉर्म कशा पद्धतीने भरायचं, ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. ठीक आहे. त्यामुळं ही जी PDF आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करतो आहे, तिथं जाऊन सविस्तर PDF वाचा, रजिस्ट्रेशन करून घ्या. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ऑलरेडी आपण आर्मी फार्मसिस्ट, सिपाही फार्मसिस्टवरती एक दोन सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची लिंक देखील खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथं जाऊन व्हिडिओ पहा. ठीक आहे. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी आर्मी लवर आहेत, इंडियन आर्मी जॉईन करायची आहे आफ्टर फार्मसी, जर त्यांना फार्मसिस्ट म्हणून इंडियन आर्मी जॉईन करायचं असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.